तर मित्रांनो, तुम्हीही गावाकडची शेतीची वाट पाहू शकता आणि किती निसर्ग रम्य असं हे वातावरण आहे आणि फारच आल्हाददायक असा हा प्रवास आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, अशा निसर्गाने निसर्गाने अशा या गर्द झाडीतून जाताना एक वेगळाच अनुभव येत आहे मित्रांनो. मित्रांनो ही वाट मित्रांनो ही वाट आपणास कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवायचं आहे बरं का. तुम्हाला पण गावाकडच्या आठवणी येत असतील की गावी आपण लहानपणी कसं जात होतो. पावसामुळे आता पुढे या ठिकाणी तुम्हाला पाणी दिसून येईल मित्रांनो. तर अशी ही फारच सुंदर असा प्रवास मी आपल्यासोबत या ठिकाणी शेअर करत आहे. धन्यवाद.